तर भाईंचा भाई वैद्य आमच्याकडे अजूनही सोबत आहे. अशा डॉक्टर अभिजीत भाई वैद्यांना मी आमंत्रित करतो की सर, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
या सोहळ्याचे अध्यक्ष आणि मराठी सारस्वताचा एक प्रखर पुरोगामी चेहरा असणारे आमचे लाडके साहित्यिक श्रीपाद सबनीस, हे सगळं घडवून आणणारे आणि घडवून आणत असताना स्वतःचं नावही या फलकावर येणार नाही अशी काळजी घेणारे मनोहरजी कोलते, आजचे दोन्ही पुरस्कार न्यायाधीश श्री GD. Parekh sir आणि शैलेंद्र वालकर, आणि आपण यांच्यावर अलोट प्रेम करणारे, आज खास त्यासाठी उपस्थित असणारे सर, मगाशी माझं नाव घेताना पारेख साहेब पटकन बोलून गेले की डॉक्टर भाई वैद्य इथे आहेत. मला आठवण झाली की माझ्या लहानपणी एका खूप ज्येष्ठ समाजवादी नेत्यांना मी नमस्कार केल्यावर त्यांनी मला सांगितलं होतं, इतका मोठा हो की बापाचं नाव पुसून टाक. मला तेव्हा कळलं नाही बापाचं नाव पुसून टाकणं म्हणजे काय भानगड असते. मग मला भाईंनी सांगितलं की त्याचा अर्थ असा, तुझा उल्लेख जेव्हा होईल, ज्या दिवशी माझ्या नावाचा उल्लेख न करता तुझ्या नावाचा उल्लेख होईल, त्या दिवस तो दिवस तुझा खऱ्या अर्थाने कर्तृत्वाचा दिवस आहे. पण गंमत अशी आहे की भाई हे असं एक व्यक्तिमत्व होतं की ते इतकं नसानसांमध्ये आणि रंध्रारंध्रांमध्ये त्यांच्या अनुयायांच्या विणलेलं आहे की शेवटी माझं नाव पुसलं जातं पण भाईंचं नाव तसंच राहतं. आणि त्याबद्दल मला अतिशय आनंद आहे, कारण सध्याच्या काळामध्ये भाईंचं नाव राहणं हे आमच्या, कारण भाई हे नाव नसून भाई हा एक विचार. भाईंचं नाव राहणं याचा अर्थ भाई वैद्य माणूस ज्या ध्येयांसाठी जगला, ज्या निष्ठेनं जगला, ज्या वाटेवरनं चालत राहिला, मग त्यांनी कधी काट्याकुट्यांची पर्वा केली नाही, संकटांची पर्वा केली नाही. आयुष्यामध्ये जवळजवळ 28 वेळा तुरुंगवास भाईंनी भोगला आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पुण्याचे महापौर म्हणून तुरुंगात गेलेला हा या देशातला एकटा माणूस. हुकुमशाहीला विरोध आणि तुरुंगात जायला पूर्ण तयार नाही. अशा या भाईंच्या संपूर्ण आयुष्यामध्ये जी अनेक माणसं त्यांना भेटत गेली, त्या माणसांना त्यांनी झपाटून टाकलं. कदाचित असं म्हणलं तरी अतिशयोक्ती होणार नाही की त्यांचा परिसाचा स्पर्श झाला आणि त्या माणसांचं आयुष्य हे सोनंच बनलं. तसं एक सोनं, निखळ सोनं तुम्ही आज या पुरस्कारासाठी निवडले, ते म्हणजे वास्तविक न्यायाधीश हे मी मगासपासून सारखं फार आवर्जून माझ्या जिभेला वळण देऊन बोलतो. आम्हाला न्यायमूर्ती म्हणायची सवय झाली. जज आणि जस्टिस हे दोन वेगळे शब्द आहेत हे मलाही माहिती, पण मराठीमध्ये न्यायाधीश आणि न्यायमूर्ती हा फरक आहे हे मलाही माहिती नाही. पारेख साहेबांनी आवर्जून आम्हाला सांगितलं की माझा उल्लेख तुम्हाला न्यायाधीश करावा लागेल, कारण न्यायमूर्ती हा शब्द हा फक्त उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांसाठी राखून ठेवलेला शब्द. तुम्हाला खरं सांगू का, हे न्यायाधीश, न्यायमूर्ती, पण या दोन्ही शब्दांमधला एक न्याय नावाचा समान शब्द आहे आणि पारेख साहेब तो न्याय शब्द मात्र गेल्या दशकामध्ये हाताळला. शिल्लक राहिले ते फक्त देश आणि फक्त मूर्त्या. सत्ताधीशांकडे पाहतायत आणि त्यांनी फक्त डोळ्याची खूण केली की त्यांच्या बाजूने निकाल देऊन टाकला. मग कधी कधी कोणाला व्यवस्थेच्या विरुद्ध लढणाऱ्याला तुरुंगात फेकून दिलं जातं, कधी मोदी शहांवर टीका केली म्हणून तुरुंगामध्ये फेकून दिलं जातं, संपूर्ण धर्मनिरपेक्ष आत्मा टिकावा म्हणून लढणाऱ्याला तुरुंगात फेकून दिलं जातं. अहो, कधी अदानी बरोबरचा मोदींचा त्याच्याच अदानीच्या विमानातला फोटो फक्त संसदेमध्ये दाखवला म्हणून राहुल गांधीचंही सदस्यत्व रद्द केलं जातं आणि त्याला घर खाली करायला सांगितलं जातं. न्यायाचा संबंध या दोन शब्दांशी संपलेला आहे आणि तुमच्यासारखी माणसं आहेत म्हणून आम्हाला मधनं मधनं आठवण होते की या शब्दाबरोबर न्याय हा शब्द जोडला गेला. तुम्ही लोकशाही समाजवादाच्या संस्कारांमध्ये वाढला. तुम्ही ज्यांची ज्यांची नावं घेतली त्यातल्या बहुसंख्यांना मी माझ्या लहानपणापासून पाहत आलोय. पाहत आलोय म्हणजे असं उंच पाहत, म्हणजे त्या वयातही कळत होतं की ही माणसं फार उंच आहेत, यांच्याकडे बघताना आपल्याला मान खूप उंच करावी लागते. एकदा मी सहज भाईंना म्हणलं की भाई, आपल्या समाजवादी संपूर्ण पक्षामध्ये, परिवारामध्ये किती उंच माणसं आहेत. मला म्हणले, तू एवढा उंच हो की तुला मान वर करून बघावं लागणार नाही. पुढे जाताना लक्षात आले इतकं सोपंही नाही. पण भाईंच्या सहवासामध्ये अनेक अशी माणसं आली की ती उंच होत गेली आणि तरी देखील ती माणसं स्वतःला लहान मानत गेली. त्यातले पारेख साहेब.
खरं तर ते मला असं म्हणाले, बाबा मी काय केलंय की तुम्ही हे पुरस्कार द्यावा वगैरे वगैरे वगैरे. खरं तर ते काय असे परडे वक्ते नसले तरी ते जे प्रांजळ त्यांचं सगळं आत्मकथन मगाशी तुम्ही ऐकलत ना, त्या आत्मकथनाच्या शब्दा शब्दामध्ये एक मोठा माणूस दडलेला होता आणि या देशाच्या न्यायव्यवस्थेला तुम्ही कसं वागायचं हे सांगणारा माणूस दडलेला होता. म्हणजे खरं तर मला अनेक वेळा असं वाटून जातं की तुमच्यासारखी व्यक्ती जर आत्ता गेल्या 10 वर्षामध्ये न्यायाधीश असती तर तुम्ही गोगोईचा रस्ता पकडला नसता, तुम्ही लोया होणं पत्करलं असतं. लोकशाही समाजवाद या शब्दाचाच न्यायाशी संबंध आहे. न्यायाचं तत्व जे आम्ही लोकशाही समाजवादाच्या संपूर्ण कल्पनेमध्ये, संकल्पनेमध्ये मांडत असतो, ते तिथं न्यायाचं तत्व आहे. आणि तुम्ही खऱ्या अर्थानं लोकशाही समाजवादाचं तत्व घेऊन आयुष्यभर सामाजिक आणि आर्थिक न्याय देण्यासाठी त्या खुर्चीवर बसलात आणि म्हणून तुमच्या बसण्यानं ती खुर्ची मोठी झाली आहे. म्हणून मला वाटते की आजच्या दिवशी आपण पारेख साहेबांना यापुढे न्यायमूर्ती म्हटलं पाहिजे. थोडी आक्षेप घेऊ घ्यावा सर्वोच्च न्यायालयावर आक्षेप, आम्ही त्यांना सांगू,
पेन्शन बंद होईल माझी.
पेन्शन आम्ही देऊ, की आम्ही त्यांना सांगू की अरे तुम्ही मूर्ती या दोन्ही शब्दाला लायक नाही आहात. कारण या देशामध्ये त्या व्यक्तीची योग्यता, लायकी हे सगळं संपलेलं आहे आणि पदांच्या विरोधावाल्या फक्त शिल्लक पोकळ राहिलेले आहे. अशी आपल्या देशाची अवस्था आहे. आणि अशा वेळेला असे काही तुम्ही आदर्श शोधून काढत आईसारख्या व्यक्तीच्या नावानं त्यांचा सन्मान करणे ही गोष्ट माझ्या दृष्टीने अत्यंत महत्वाची आहे. एक प्राचीन काळातली गोष्ट मी जी मध्ये आमचा आरोग्य सेनेचा एक कायदा तज्ज्ञ सैनिक आलेला आहे, त्यांच्यात सहकार्याच्या चेंबरच्या उद्घाटनाच्या वेळेला बोललो, तो आलाय म्हणून मी म्हणलं की मला त्याची पुनरुक्ती करण्याचा मोह होतोय. 2500 वर्षापूर्वी सॉक्रेटिस हा तत्वज्ञ कधी व्याख्यान द्यायचा नाही, तो प्रश्न विचारायचा आणि त्या प्रश्नातनं तो तत्वज्ञान फुलवायचा आणि तत्वज्ञान मांडायचा आणि प्लेटो हा त्याचा परमशिष्य हे सगळं लिखित ठेवायचं. सॉक्रेटिस आपल्याला खऱ्या अर्थानं कळला तो प्लेटोमुळे कळला. एकदा असेच बसले होते सर्व शिष्य आणि सॉक्रेटिसने प्रश्न विचारला की न्याय म्हणजे काय, न्यायाची व्याख्या काय. लागले एक एक जण, सगळे सगळे दिग्गज, जरी अनुयायी असले सॉक्रेटिसचे आणि शिष्य असले तरी त्यातला एकसे एक दिग्गज असे सगळे ते अनुयायी होते. प्रत्येकाने आपापली व्याख्या सांगायला सुरुवात केली. थ्रॅसीमॅच्युस नावाचा एक शिष्य होता, तो म्हणाला की मला असं वाटतं की न्याय म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, फक्त बलवानांच्या हिताचं रक्षण. उपहासानं केलेली त्यांनी ती व्याख्या त्यावेळेला सगळेजण हसले, पण दुर्दैव पहा, ती 2500 वर्ष झाली तरी आपल्या देशामध्ये न्यायाची व्याख्या तीच आहे. न्याय म्हणजे बलवानांच्या हिताचं रक्षण, न्याय म्हणजे दुर्बलांचं रक्षण नाही, न्याय म्हणजे पददलितांचं रक्षण नाही, न्याय म्हणजे ज्याच्यावर अत्याचार होतो, ज्याच्यावर अन्याय होतो त्याचं रक्षण नाही. तर न्याय म्हणजे जो बलवान आहे त्याला अधिक बलवान करण्यासाठीची व्यवस्था. अशी व्यवस्था गेल्या काही वर्षांमध्ये आपल्या देशामध्ये जन्माला घालून ठेवली. आणि अशा पार्श्वभूमीवर अशी व्यक्ती की जी आयुष्यभर खऱ्या अर्थानं थ्रॅसिमॅच्यूसची न्यायाची व्याख्या क्षणाक्षणाला पोटी करवत जगते, अशा व्यक्तीला भाईंच्या नावाचा पुरस्कार देणं याच्या इतकी उचित गोष्ट असू शकते. हे सगळं घडवणारे आमचे मित्र मनोहर एक रसायन, त्या रसायनाबद्दल सबनीस सर फार छान पद्धतीने बोलतात, त्यांच्या शब्दातच तुम्ही त्यांना आज जर ते बोलायचं असेल तर ऐकणं त्याच्यात जास्त मजा आहे. पण मी एकच सांगतो की ते काही काळापूर्वी जेव्हा माझ्याकडं काही वर्षांपूर्वी आले आणि जर मला थोडंसं छातीवर दडपण येते वगैरे म्हणले, मी त्यांचा छातीवर स्टेथोस्कोप ठेवला आणि माझ्या लक्षात आलं की त्यांचे ठोके आता मिनिटाला 30-40च्या मध्ये पडतात. पण त्याही अवस्थेमध्ये त्या ठोक्यांमध्ये एक ठोका पडत होता भाई वैद्य या नावाचा आणि एक ठोका पडत होता दादा कोंडके या नावाचा. या दोन अत्यंत भिन्न असणाऱ्या व्यक्तिमत्वांचे आयुष्यभर ध्यास घेत ज्या माणसाच्या हृदयाचे ठोके पडत राहतात ते रसायन अजब नाही तर काय. बरं, त्याच्या पाठीमागं पुन्हा काय ते नारायण महाराजही येतात. आता गंमत बघा, भाई वैद्य हे यांचं दैवत आणि भाई वैद्य ठार नास्तिक. भाई वैद्य या व्यक्तीने उभ्या आयुष्यामध्ये परमेश्वर ईश्वर या संकल्पनेवर विश्वासच ठेवला नाही. खऱ्या अर्थानं जातीयंत अथेइस्ट ज्याला म्हणलं जातं असे हे भाई वैद्य, आणि ते भाई वैद्य यांचं दैवत. आता हा भाई वैद्यांचा विजय म्हणायचा का पराभव म्हणायचा? मी हा पराभव मानणार. मी स्वतःही नास्तिक, खूप लहान वयात स्वतंत्रपणे नास्तिक झालेला माणूस आहे, पण तरी मी त्यांनी भाईंना दैवत मानलं, भाईंना देव मानलं, हा पराभव मानणार नाही. कारण की दैवत ही एक प्रकारची इथे तात्विक संकल्पना आहे, ती अवताराची संकल्पना नाही.
हा त्यांचा देव त्यांना काहीतरी देईल आणि त्यासाठी त्याची आराधना करायची किंवा त्याला अभिषेक करायचा आहे, ही कल्पना नाही.
नॉन बायोलॉजिकल नाही.
तो देव त्यांचा अशासाठी आहे की तो सतत त्यांना प्रेरणा देतो. आता आपल्या पंतप्रधानांना पण परमात्मा सध्या प्रेरणा देतो. हो, ते तर म्हणतात माझी आई गेल्यावर मला लक्षात आलं की मी बायोलॉजिकलच नाही, म्हणजे जैविक पद्धतीनं माझा जन्मच झाला नाही. पण मला त्याचं काही आश्चर्य वाटत नाही, कारण ते ज्या पार्श्वभूमीतनं आलेत ना, ती पूर्णपणे विज्ञानाची घृणा करणारीच पार्श्वभूमी. ते ज्या वैचारिक संघटनेतनं आलेले आहेत त्या वैचारिक संघटनेनं विज्ञान निष्ठा आणि विज्ञानाचा कधी आदर केलाय? त्यांनी कधी आदरच केलेला नाही. अहो, ज्यांनी डार्विनचा सिद्धांत पाठ्यपुस्तकातनं काढायचा निर्णय घेतला, अशा माणसांनी अशा तऱ्हेची वक्तव्य करणं याच्यात मला आश्चर्य वाटत नाही. पण त्या वक्तव्यांवर आक्षेप घेतला जात नाही, इथे माझा आक्षेप. या देशातले सुशिक्षित विद्वान, वैज्ञानिक, डॉक्टर, प्राध्यापक, तत्वज्ञ ते कोणी उठून उभं राहून त्यातलं एकही म्हणत नाही. आता असं वाटून जातं की कदाचित मनात वाटत असेल पण हिंमत नसेल, आणि मग तिथं खरं अशा माणसांचं महत्व जाणतो. मग अशी वाक्य बोलून गेलं. अख्ख्या आयुष्यातल्या कार्यकालामध्ये, सेवा कार्यकालामध्ये माझ्यावर कोणीही दडपण आणलं नाही. हे तुम्हाला सांगू का पारीख साहेब, हे खरं नाही. सत्ताधाऱ्याला प्रत्येक व्यवस्थेला आपल्या टाचेखाली घ्यायची इच्छा असते आणि मोदींसारखा जो मूलभूत हुकुमशाहीच्या प्रवृत्तीतनं जन्माला आलेला माणूस आहे त्याला तर प्रत्येकाला टाचेखाली चिरडायची इच्छा असते. तुमच्यावर कोणीही कधी दडपण आणलं नाही, because they did not dare to pressurize. त्यांना माहिती होतं की या माणसावर आपण कुठलंही दडपण आणून त्याला वेगळा न्याय द्यायला लावू शकत नाही, तो न्यायच देणार. आणि जर आपण दडपण आणले त्या खुर्चीचा राजीनामा देऊन बाहेर पडेल. तुमच्यासारख्या माणसांची आज गरज आहे आणि अशा वेळेला तुमचा सन्मान होतो. खूप आम्हाला सगळ्यांना आरोग्य सेनेच्या, भाई वैद्य फाउंडेशनच्या आणि आमच्याशी संबंधित असणाऱ्या सर्व संस्था संघटनांना अत्यंत अभिमानाचा, आनंदाचा असा हा क्षण आहे. तुम्ही आमच्या बरोबर सतत राहिलेलाच आहात, तुमचा हात आमच्या पाठीवर असाच राहील. शेवटी एकच आठवण सांगतो सबनीस साहेब, गेल्या वर्षी अचानक मला ATSचं बोलवणार टेररिस्ट स्क्वॅडनी मला येऊन सांगितलं तुमची चौकशी करायची. ठीक आहे, मी म्हटलं कधी यायचं? नाही म्हणले डॉक्टर साहेब तुम्ही बिझी आहात, आम्हाला माहिती आहे, हवं त्या वेळेला या, कुठल्याही वेळेला या, 12ला आलात तरी हरकत नाही, दिवसभर तुम्ही बिझी असता. तर मला एवढंच वाटलं की आपण जरा काही एक दोन महत्वाच्या लोकांशी बोललो पाहिजे, 2-3 लोकांशीच बोललो मी आणि त्यातले एक होते पारीख साहेब.
पारेख साहेबांची माझी चर्चा झाली किंवा काय शक्यता असते, का बोलवलं असेल, गेल्यावर मला अटक केली जाईल का, काय होईल. त्यावेळेला पारेख साहेबांनी जी भूमिका घेतली ती मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. ते मला म्हणाले, मी तुमच्या बरोबर तर येणारच आहे चौकशीच्या वेळेला, हट्टाने येणार आहे. माझ्याबरोबर आमचे आमदार कपिल पाटील आणि प्रकाश आंबेडकरांच्या पत्नी अंजलीताई आंबेडकरही हट्टाने आले होते. आरोग्य सेनेचे आमचे पदाधिकारी होते लक्ष्मीकांत मुंदडा त्यावेळेला आले होते. पण आम्ही त्यांनी फार वाच्यता केली नाही, कारण मला काही उच्चपदस्थ निवृत्त पोलीस अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की डॉक्टर काही फार वाच्यता करू नका या गोष्टीची, तुम्ही जा शांतपणे, काय जे आहे ते सगळ्या गोष्टींची उत्तरं देऊन या. म्हणजे मी शांतपणेच जाणार, तो प्रश्नच नाही, आणि अटक केली तरी माझ्या दृष्टीने प्रश्न नाही. पण हे वाक्य मी अनावधानानं त्यांना बोलून गेल्यावर त्यांनी मला सांगितलं, जर तुम्हाला चौकशीच्या वेळेला तिथेच अटक केली तर मी तिथे ATSच्या कार्यालयाच्या बाहेर आमरण उपोषणाला बसेल. आता काय राहिले म्हणून तुमच्यासारख्या माणसाला जर या पद्धतीनं जर बोलवलं जात असेल तर ते मुळात चुकलेलं आहे, आणि तिथे बोलवल्यावर तुम्हाला जर अटक केली गेली तर मी माझं प्राण पणाला लावेल. मला असं वाटतं की ही गोष्ट मी पहिल्यांदा जाहीरपणे सांगतो आणि आजच्या दिवशी ही मी गोष्ट जर सांगितली नाही तर तो माझा गुन्हा होईल, आणि म्हणून मला हे सांगितलं पाहिजे. आज अशी माणसं आहेत म्हणून आमच्यासारखी माणसं, आज अशी माणसं आहेत म्हणून आमच्या हातात तलवार आहे, आज अशी माणसं आहेत म्हणून आमची तलवार घेऊन आम्ही आपल्या देशासाठी, समाजासाठी, त्या देशातल्या लोकशाहीसाठी आणि संविधानासाठी आम्ही बेदरकारपणे लढतो. अशी माणसं आम्हाला आयुष्यभर मिळत राहो एवढीच या दिवसाच्या दिवशी मी प्रार्थना करतो.